श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीस नोव्हेंबर. आजचे बोधवचन. रामापरते सत्य नाही, श्रुती स्मृती सांगतात हेच पाही. रामसत्तेविण न हाले पान, हे सर्व जाणती थोर लहान. श्रीराम. सत्य हे स्वयंभू असते. सत्य हे अविनाश असते. सत्य अच्छेद्य, अदाह्य, अक्लेद्य व अशोच्य आहे असते. सत्य एकच एक असते. ते असतेच असते. ते होत नाही आणि नसतही नाही. अद्वैत सत्यातून द्वैत निर्माण झाले. अष्टधा प्रकृतीने त्याचा चारिखाणी चारिवाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी असा विस्तार झाला. असे हे विश्व वीस अब्ज वर्षापूर्वी झाले असावे असे विज्ञान पंडित म्हणतात. एखाद्या ताऱ्याचा प्रकाश पृथ्वीवर यायला दोनशे प्रकाश वर्षे लागतात. एवढ्या प्रचंड विश्वाचा विस्तार अद्वैत अशा एकाच सत्यातून म्हणजे ब्रह्मातून झाला. विश्व प्रचंड असले तरी ते मिथ्या आहे. ते नित्य नाश पावत आहे. त्याचे निर्मिती, स्थिती, गतीचे चक्र अव्याहत चालू आहे. ब्रह्मप्रलयात ते पुनश्च ब्रह्मात लय पावणार आहे. हा विश्वनिर्माता, त्याचा पालनकर्ता आणि संहारकर्ता चर्मचक्षूंनी दिसत नाही, पण तो सूक्ष्म रूपाने आहे याचा अनुभव ब्रह्मज्ञ साधू संतांनी घेतला आहे. निर्माता आधी आणि निर्मिती नंतर होते असा नियम आहे. कुंभार आधी, मडके नंतर असते. या कुंभाराचा शोध म्हणजे परमार्थ.
मडक्यात कुंभार सापडणार नाही, तो मडक्या वेगळा आहे. एखाद्या भव्य इमारतीचे दगड, विटा, रेती यांचे विच्छेदन करून गवंडी सापडणार नाही. त्याप्रमाणे विश्वरचनेचा कच्चा माल किंवा त्यापासून तयार झालेल्या निर्मितीचे विच्छेदन करून विश्वाचा कर्ता सापडणार नाही. पाण्याचे, प्रकाशाचे, वायूचे, भूमीचे घटक शोधून निर्माता कळणार नाही. रंग, सूर, वृक्ष, वेली, फुले, तारे, चंद्र, सूर्य यांचा शोध घेऊन तो दिसणार नाही. त्याने सूर निर्माण केले, रंग निर्माण केले, त्यांच्या विश्लेषणाने तो दिसणार नाही. प्राणाचा शोध घेण्यासाठी शरीराची चिरफाड केली तर प्राण जाईल, पण हाती लागणार नाही. मग हे ब्रह्म शोधायचे कसे? पृथ्वी प्रदक्षिणा आधी कोण करतो? यासाठी गजानन व षडाननात पैज लागली. षडानन पळत सुटला. गजाननाने शांतपणाने पार्वतीला प्रदक्षिणा घातली आणि पैज जिंकली. कारण सृजन आणि पालन पोषण हे गुण पृथ्वीप्रमाणेच मातेचेही आहेत. माती आणि माता एकच आहेत. म्हणजे ब्रह्मप्राप्ती शारीरिक कष्टाचे काम नसून ते बुद्धिगम्य आहे. ज्ञान हाच देव असे समर्थ वचन आहे. सत्य शोधण्यासाठी सगळ्या विश्वपसाऱ्याचा लय होण्याची वाट पाहायला नको. इतके अब्जावधी वर्षांचे आयुष्यही आपल्याला नाही. सगळे पृथ्वीचे रूप गजाननाने पार्वती मातेत पाहिले. त्याप्रमाणे संपूर्ण विश्वरचनेचे प्रतीक म्हणजे आपला देह आहे. अष्टधा प्रकृती देहातच आहे. बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख केली की स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण देहांचा नित्यानित्य विवेकाने, namsmaran आने, सद्गुरु कृपेने, शुद्ध आचार विचाराने लय होतो. आत्मसाक्षात्कार याच देहात होतो. ब्रह्मप्रलय व्हायचा तेव्हा होवो.
परब्रह्म सत्य आहे आणि परब्रह्माचे दुसरे नाव राम आहे. म्हणून रामापरते सत्य नाही हे वेदवचन सार्थ आहे. ब्रह्म आहे म्हणून ब्रह्मांड आहे. या दृष्टीने रामाशिवाय पान हलत नाही हेही खरेच आहे. परब्रह्म म्हणजे राम निर्गुण व निराकार आहे. तोच सगुण व साकार अवताराने दशरथ नंदन झाला. देहानेच देहातीत व्हावे, त्याप्रमाणे सगुण उपासनेनेच निर्गुणास पावावे. सगुणाला आवाहन करायचे, दृश्य विश्वातून दृश्यरहित केवळ ब्रह्मापर्यंत पोचायचे आणि सगुणाचे विसर्जन करायचे. समर्थ म्हणतात, आवाहन विसर्जन हेची भजनाचे लक्षण. अशा प्रकारे सगुण रामाद्वारा परब्रह्म राम जाणला की कळते रामापरते सत्य नाही आणि रामसत्तेविण पान हलत नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.